काय चालय, पोरग उठलंय का नाही? कवर झालं. ए कोंड्या,
आलात का?
कोंड्या, हो ना, ते उठलंय का नाही अजून?
झोपला असं अजून झोपलेच.
ए कोंड्या, आ- काय आळ्या पिळ्या द्यायला असन काय दगडावानी झोपलाय का? तुला दगडस का काय तू?
काय हो, चालू तुम्ही मोबाईल नशा चालतात.
आ, कवर झोपतोस इथं? मी बेजार होऊन आले रानातून, दारे हे धरले, सगळं करून आले.
माझी आई तर मला दहा दहा वाजेपर्यंत झोपून द्यायची. तुम्ही आज नशाने चालता मला.
मग आरतीचं वेगळं होत, हे लेकरू पाठपासून उठून त्या मड्यावर भाकरी कोरड्यास करून ठेवल्या.
तुम्ही चालता म्हणून नाही, येळवर चालतात.
कायला येड्यावर चलतोय?
एवढं मोठं नको ना बोलू, दमाने बोल ना.
येड्यावानीच करतोय सदा बी ते.
जावा तिकडं.
जाय तिकडं, कवर ह्याला सांभाळा बाबा येड्यावानी. दिदे बघ बरं आता, त्याला कळतच नाही, गिन्यानच नाही.
बरोबर बरोबर चालू ना तुम्ही जावा.
आलं.
कुठं जाऊ?
जावा तुम्ही रानामध्ये, रानामध्ये जावा.
ना ना, कुठं जाऊ? तुला पेन घालून ठेवायची का? लेकरू मग सोन्यासारखं काम करतय.
तुम्ही तर म्हणून बरोबर चालायला.
अरे माहित जीव लेका आंबा.
हा, तुम्हाला म्हणजे जास्त जर झालं तुम्हाला तुमचं लितरू मी नाही का? तुमचं लितरू येस आहे का?
तू बी आहेस आणि हे आहे, दोघं आहेत हे मला कळायले, पण काम बघ ना, ते लेकरू पाठपासून करतोय आणि तू उंडी आवानी झोपतोस घरात.
हा, म्हणता भाकरी चालायच्या, भाकरी चालायच्या.
पोरगी जर स्वयंपाक करायली तर तिला सरपण आणून द्यायचं, पाणी द्यायचं आणून, हे तो काम नाही का मला सांग?
मी नाही चालणार, जावा.
बघ कसं उलटा
जावा पटत आहे वा तुला? मी तर येडा झालो तुयानं, मला यारवड्यात जावा वाटायला ह्याच्या भेन भेन.
जाऊ द्या, गेलं ते बसला आता रडत.
हा
तुम्हाला भूक लागली असेल पप्पा, मी तुम्हाला जेवायला वाढ.
बघ ना, मला भूक लागली, बेजार झालोय मी, मला काटे मोड.
हे मला पण पाहिजे जेवायला,
आलं बघ आलं. जेवायचं म्हणलं की लगेच पळत येतंय, काम म्हणलं की तसं पळत
मला जेवायला पाहिजे बोलता.
जेवाय.
आणि तुमच्या पुढं भांडे आत्तीची जरी दु- दुसरे कामत ऐकलं पाहिजे का? मोबाईलला चॅटिंग करते मोबाईलला.
ए कधी रे चॅटिंग करते काय मी बोलू नको तू.
हा काय मी तर पाहिलं नाही का?
हा मी काही नाही पाहिजे हे काय पण म्हणते. तुम्हाला जेवायला वाढते मी. ह्या सकाळी जेवण,
पप्पा मी त्याला बोलतो बोलता, ही खोटं बोलायली.
हा सकाळी जेवण केलंय ह्यानी.
बरं ती सगळं खोटं बोलायली, पण तुला मी सकाळ जेवला म्हणल्यावर मी आलो की तुला लय भूक लागली होय झोपून घरात म्हणा मला सांगायला.
हो कस काय हे आ, सकाळी जेवण.
तुमची मोबाईल पूर्ण चॅटिंग चालती, हे चालती, ते चालती, ते ते जमत तुम्हाला.
चॅटिंगचं बिटिंग काय बरोबर आहे गप्प बस.
हा तुम्हाला ते जमत.
ह्यानी दोन भाकरी खाल्ल्या आणि दोनच भाकरी राहिल्या ना, ते तुमच्यासाठी ठेवल्यात मी. आता ह्याला जेवायला एक तुकडा पण देणार नाही.
मला एक भाकर पाहिजे, मला एक भाकर पाहिजे,
का म्हणून देऊ तुझ्या वाटणीचं? तू खाल्लंस मी तुला देणार नाही.
मला एक भाकर पाहिजे ताई.
मग
तुला कशाची भूक लागायली रे सदा सदाच?
मग ह्याला म्हंटल मी, पप्पा दुकानाहून तेल आणून दे रे.
हा
मला म्हणलं मी नाही आणत. मी गेले,
त्याचा मांदा उतरण ना, तेल आणाय गेल्यावर असा खुळखुळा होईल.
मी गेले
चांद बजाव ना.
काय चांद बसा काय तुला? मला तर मी डोकं चला नाही तिथे, मला तर काय करावं आणि काय नाही, मी असा येडा झालोय बाबा.
मी म्हणते मी म्हणते ऐका ना पप्पा, तुम्ही ह्याला एक
मला तर वाटायला कुठं येरवड्यात जावा, पण ह्या पोरीमुळे मुळा जीव गुतलाय, मला काहीच कळा नाही.
ह्याला तुम्ही मारा, ह्याला खरंच मारा तुम्ही.
काय मारून तरी उपयोग आहे?
ह्याला
दुर्योधन जन्मालाय, दुर्योधन.
ए तू शांत बस.
हक मला हात उचलतोय.
खर
मला हात उचलतोय. हा बघ कसा अंगावर धावून येतोय, बघा किती अंगावर धावून येतोय माझ्या.
काय मग मला तर का नाही असे हात लांबायले दिदे, पण आता करू काय मी?
तुम्ही फटकत द्या म्हणते मी ह्याला,
आता हात उचलत नाही ना मुआ.
असं द्यायला. हा बघ मला मारतय.
मी बी मारे ना
काय मला तर का नाही डोकं चला नाही, डोकं इतकं बी.
तुला जेवायला देत नाही रे मी.
तत्ता देत नाही, मी बघतोच.
जाय
हा
बसा, मी आणते जेवायला.
तर काय करावं, भूक लागली बाबा.
चप्पल काढ.
हो ना, आण बरं दिदू.
हो आणते.
लयच बेजार झालो तिच्या आईला बिन कामाचं लयच. या पावसानं बिन ह्यानं बी लय बेजार झाले. अगं माय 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 गुडघे बी काम करीनात आता. आयो
पाणी येतंय.
हो ना,
माझी बाय होती, मला सारा सोडून द्यायची बाय पहिल्यांदी.
ह्याला काय
मस्त झालंय बाबा हे आता.
माझ्या आई तुम्हाला चारा सोडून द्यायची ना माझा नंदीच्या अजून तू मला असं येणार.
ह्याला येड्यावानी करतो.
अरे माय बी असलीच होती ना तुझ्या वाणीच, गेली सोडून अशानच. माईच्या चालीतला ना ह्यो पोरगा बी एक असा सुतळीच्या तोड्यात का इकडं इकडं नाही. माय तशी लेखन खानवाटा एक झाला याचा. मला बी ते खाया बटली की मीठ नाही तेल नाही, हे अशीच भनभन करायची. दिदे आंबट झालोय मी आता, हे माईच्या जागेवरच मला तर वाटतं बसलाय बाबा.
रडून रडून जिरवते. जाऊ दे पप्पा,
काय बाबा जिरवतोय आता, मला काय खावा का नाही खावा झालंय,
मी आणते तुम्हाला ताट वाढून.
अवघड झालंय बाबा. कळाना झालं मला ह्याच्या मेहनत.
आई मला भूत लागली, मला वाटत नाही.
दिदू काय दिदू आण माय आता ह्याला भाकर उगा.
आई
आता काय म्हणते तसं झालंय, ह्याच्या पोटात राखीच नांदायला का काय करावं म्हणून कळा नाही.
जाऊ दे, ते रडायला त्याला गपचूप
रडू द्या रडू द्या आता. दे भाकर दे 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 दे.
हे बाबा.
लय गुणाचा आहे बाबा, गुणाचा मोगान कडी आमटी जोगा. कामाला म्हणलं की कधी बदीन, खायला म्हणलं की मह्या आधी मागतो आणि पाणी आणतो डोळ्याने, आण खाऊ दे आता काय करावा.
जाऊ दे रडा. बस करा तुमचं रडगाणं. या आता घरात जेवायला.
चल बाळा चल आता चल चल. बरं दिदी आलो तर बाबा, आता काय करावा, येड्याचा बाजार झालाय, माणसाला काय म्हणताय ना काय व्हाय ना. वाढ बरं ताट ताक केलंस का?
नव्वद एकर मध्ये ऊस आहे, नव्वद एकर मध्ये, माहिती का?
हा.
आणि ऊस बी असा आहे, हातात बसणार नाही असा ऊस आहे.
घेतला होता का हातात ऊस?
काय?
ऊस तो?
हा ऊस घेतला होता ना मग.
हम्म.
अरे लय गोड आहे, माहित नाही तुला.
खाल्लास का?
हा मग चल.
चल, तो ऊसच बघतो.
हा बघ चल.
हे बघ आमचा ऊस आहे. हा बघ, पाहिलास का? हे बारीक आहे थोडा, चल तुला पुढे खाऊ घालतो.
चल.
हे बघ, हाय मोठा. देऊ का? तोडू का हे?
हा हा तोड ना.
तोडू का? आपण टोचत आहे, टोचत आहे.
हा हा
का दुसरा आला काय बाबा तिथं?
पोचू दे. अय बाबा,
अरे यार मला लागन. काय झालं तुला?
अरे काय तर लागलं ना, दगड कोणी तर हाणला.
काय? अरे ऊस मोडलाय ना मी.
हा ऊस नाही बाबा, अरे लय लागलं इथं पाट मध्ये, दगड हाणला कोणी काय की?
हा काय लागलंय? काय लागलं तुला? अरे मी ऊस मोडलाय म्हणलं इथं तर.
नाही बाबा.
अरे ते ढोर गिर येते तर रानडुकरा गिकरा असते.
हुईश होय
बाबो,
अरे नाही रे बाबा, इथं मोडायलोय मी.
अरे अरे इथं काय तरी बाबा, चल बाबा इथून.
ऊस खायचा ना तुला? ऊस खायचा ना तुला?
हा ऊस बीस न ग.
ऊस खायचा ना?
या शे या शे या शे.
अरे दोन फटके बसले दगडाचे.
एक तर कधी येत नाही मी इथं, माहिती का?
हा
एक तर आलो, तोडून दिला दिलोय तुला मी.
अरे तू या ऊसामुळे दोन फटके बसले दगडाचे.
अरे तिकडे डुकर असते ना, रानडुकर. तुला कोणी आणला पटका?
कुठं? आता मला काय माहित कुणी हाणलंय तर.
आपल्या दोघांशिवाय आहे का इथं कोण?
तो ऊस न ग. हा, हा.
काय ऊस नगर?
चल.
चल काय उगा गप.
अरे फटके लय दगड बसले राव दोन. मग दगड हाणलाय कोणी मग?
अरे इथं माणसं नाहीत कोण, मला काय माहिती कोणी आणलं तर. काय ऊस धर तुझ्यासाठी तोडून आणलाय मी.
नग नग तो ऊस नग नगर रे.
काय ना, तोडून आणलाय मी.
ए ए ए
हा हे कोण आहे?
काय?
अहो उतरून थोडा माझा.
अरे तुझ्या ऊसामध्ये कोण आलंय?
हा
अरे आपलं शेत आहे ना हे, माझं शेत आहे.
सोड, उतरून तोडला आमचा.
काय का शेतातलं माझ्या ऊस आहे ते.
आमचं शेत आहे आमचं.
तुझं गावापासून झालं.
अय ह्याचा शेत आहे
दे इकडे ऊस.
ए चला सोड,
ह्याचा.
काय माझं शेत आहे.
चला सोड.
अय तू कोण आहेस?
काय रे? हा
ए ए
कोण आहेस तू?
द्या दिली त्याला तू
कोण आहेस?
कोण आहे?
हा द्या दिली त्याला,
हा तू कसं काय आलास मध्ये? आमचं शेत आहे हे. हा डेअरिंग करायला आलास का तू?
सोड
हा काय आमचं शेत आहे, कुठून
द्या दिली ना करू.
तू कस काय आला ह्याच्या
आलास तू?
आमचं शेत आहे,
शेतामध्ये? अरे ह्याचं शेत आहे.
आमचं शेत आहे.
आमचं आहे बाबा.
अरे जाय त्या पप्पाला जाऊन विचार.
अय काय आहे भानगड?
अरे आपलं शेत आहे, काय म्हणायले हे?
हे म्हणतय हे म्हणतय त्याची शेत आहे, तू म्हणतो
तसं नाही, आपलं शेत आहे.
जा तुम्ही आमच्या रान माहित आहे येतात.
काय कुठून आलं हे? माझं माझं शेत म्हणायले.
अय कुणाची शेत आहे?
जा तुम्ही, रान आमचं आहे.
काय जाव तुम्ही?
अरे तू नाही बाबा, हाच आहे.
माझं शेत आहे.
तुम्हाला माहिती, मला माहिती,
काय
अरे हानी गेला ते ऊस खायला आणलाय मला.
माझ्या तुम्हाला माहिती, तुम्हाला मला माहिती.
अरे मला ऊस खायला आणला ह्याने.
ऊस कुठे गेलाय ते?
तुम्हाला हे दसरा तुम्ही मारले होते आता,
अय धरे धर ऊस.
हा
दसरा तुम्ही मारले होते.
काय तुला ऊस खायचा आहे ना? काय काय
अय दगड कुणी हाणले? हे म्हणतय दगड कुणी हाणले?
अय, तू आणलेस का दगड?
हा तो मध्ये आमच्या रानाला ऊस तोडला म्हणून चालतंय.
कामून आमचं रान आहे ते, आमच्या शेतातला ऊस आहे ते.
अय काय अय अरे हानी दिलाय बा मला ऊस.
अय
हाचा हाची
ओ दिसत
गेलं तुला काय तुझं शेत नाही ते.
शेत आहे.
गप आहे, एंटर आहे तू.
ए शांत बस, शांत बस तू बी मित्रा.
हा एंटर आहे. काय काय तुझं
अरे
काय या ही
शेत नाही.
काय भानगड आहे तुमची
आता
कॉलर सोड.
दोघाची?
जाते ऊस,
अय जाय रे तू, आपलं शेत आहे.
हा
कुठून आलं हे मध्ये?
जाते ऊस, ऊस जाते, ऊस जाते म्हणलो.
काय? आ- अरे ऊस हाच आहे काय? माझ्या मित्राचा ऊस आहे.
अय आमचा ऊस आहे.
ए चला या धीरीन त्याला आता तू दोन जाऊच आहे.
काय हा काय नाटक करायला? कुठून आलास तू? त्या बापाला जाऊन विचार आहे कोणाचं शेत आहे का ते.
हा
हा
चल बाहेर निघ शेताच्या.
शेत माझ आहे रे,
हा तुझं
अय
शेत माझ आहे.
कायच आहे चल.
चला
काय चल निघ बाहेर, चल शेताच्या बाहेर निघ.
जाय चल.
शेत माझ आहे,
तुझं नाही.
तुझं नाही
माझ आहे म्हणलो ना.
हा चल, तुझं शेत नाही.
काय? ओ
बापाला जाऊन विचार नाही
माझ्या वडिलांना बोलू थांब,
हा
कोणाचं शेत आहे तर.
माझ्या वडिलांना बोलू चल.
जाय आण.
धर काय ऊस धर. तुला ऊस खायचा होता ना? काय धर ऊस.
घे बाबा.
खाय.
अय अरे अय अरे कान पाड रे बाबा. हा कान पाडस मला, कान पाडस माझ्या अंगाव. हा अय कशाला पाडलं रे संख्या मला? हा ह्याच्यासाठी आणलं होतंस का तुम्हाला ऊस खायला? हा अय तुला बोलतोय संख्या. अय
ताई येऊ आहे ऊस चोर येऊ.
हा अच्छा, ह्याने ऊस तोडलाय का?
हो,
पण खात तर हा होता.
ये दोन ऊस चोर आहेत.
हे दोघं ऊस चोर आहेत का?
हा
अच्छा, ह्या दोघांनी आपले ऊस चोरलेत ना.
हो,
अरे ऊस तर हाच आहे ना, तुमचा कायचा ऊस आहे?
कोण म्हटलं?
आमचं रान आहे, रान आमचं आहे, रान आमचं आहे.
हा कोण म्हणलं म्हणजे काय?
कोण म्हटलं तुला?
हा विचार ना ह्याला.
कोण म्हटलं? त्याला काय विचारायचं? ऊस तू खात होता, तू कशाला तोडलास आमचा ऊस?
हानी दिलाय मला, ह्याच्या ह्याच्यासोबत आलतो मी.
तू ऊस कस काय तोडलास? तुला कस काय माहिती हे कुणाचं रान आहे ते तुला कळत नाही?
हा अरे ह्याला विचार ना कोणी तोडाय ऊस.
तुला कळत नाही दुसऱ्याच्या शेतात जाऊन खायला?
हा ऊस ऊस कोणाच्या हातात आहे होता ह्याला विचार.
तुम्ही दोघं ऊस चोर आहेत.
हा आणि तो ऊस काय हाचा ऊस आहे ना.
मग आमचं आमचा मी म्हणतो ना, इथं माझी बहीण आहे.
कोण म्हणला आमचा? अरे हाचा आहे.
मी एक मिनिट, एक मिनिट, तू शांत राहा, तू शांत राहा.
हा
त्याला विचार ऊस कोणाचा आहे, विचार.
अय ऊस कोणाचा आहे?
तुला ऊस खायचा होता ना, गोड होता का नाही ऊस?
हा हा गोड होता ना.
मग खाल्लास ना तू, मग ऊस खायचा होता म्हणूनच तोडला ना.
हो.
हा पण एवढे तोडत असतेत का?
एक तर तोडलाय आणि ते बी खायचं म्हणून तोडणार ना मग माणूस.
हा
तर ह्याने मागून पाठी मागून दगड आणले.
अय थांब थांब थांब, पण वावर तुझं नाही का हे?
वावर आपलंच आहे, पण हे दगड आणले आणि पाठी मागून ऊस तोडताना.
हा मग हे कोण आहेत मग? हे कोण आहेत मग?
अ, ऐक ऐक ऐक, मला माझ्या वडिलांनी तिकडे दुसऱ्या लाटून बसविले आणि तुम्ही येऊन खायला मग मग तुमची पूजा करायची का?
मग शेत आमचं आहे ना, काय आमचं शेत आहे ना, तुम्ही दगड कशाला मारली मग?
पूजा करायची तुमची, आरती करायची?
अरे दादा शेत हाची ना.
शेत आमचं आहे, शेत आमचं आहे.
शांत राहा,
आम्ही फक्त एक तोडला, दुसरे तर आणून देतात, आणि आम्ही फक्त एक तोडला तर
तू शांत राहा. बोल, मी
अय,
आम्हाला दगड मारायला.
बोलते, मी बोलते ना त्यांच्याशी, तू शांत राहा.
आम्ही आम्ही म्हणजे म्हणजे तुझं शेत नाही का हे?
माझंच आहे ना, आपण दोघांनी.
मग आम्ही कसं मग आम्ही कसं म्हणायला लागलं? हा
हा
बरं तुमचं झालं का आपसामधलं जी काही चर्चा आहे? तर तू एकच ऊस तोडला म्हणतोयस ना, मला वाटलं की तुम्ही खूप मोठे ऊस तोडलेत आमचे आणि हानी केली आमच्या शेताची ऊसाची.
हा फक्त खाण्यामुळे मोडला होता फक्त एक.
अरे पण एका एका ऊसासाठी आणि दगड का म्हणून हाणले मग?
हा तो लहान आहे थोडासा, सर्किट पण आहे.
तुम्हाला सर्दीच म्हणती? हा तू तू सर्दीच आहे.
अरे मग पागल दगड मारत असतात का?
हा? आपला ऊस तोडला म्हणून मी तुला आणलं नाही तर.
अरे एकच तोडला, काय होते त्याला एवढं? एकच खाण्यासाठी तोडलाय ना, आणि जाऊ दे ते काय नाही, घेऊ दे त्यांना, एकच घेतलाय त्यांनी, काय प्रॉब्लेम नाही. चल तू घरी.
एक विचारू का, मी ऊस तोडून घेऊ शकतो का अजून एक?
काय घ्या ना.
ए भाड्या, तुला ऊसाने मारीन, ऊस तोडता म्हणायला.
अरे चल चल.
अय, भाड्या कुणाला म्हणायला? अरे तू तिला कसं काय विचारलं ऊस तोडू का? शेती तर तुझी आहे ना.
अरे सचिन, तुला काय कळणार आहे उसातला गोडवा? आपली होणारी मालकी नाही ती.
चल, उगत दगड बिगड मारित आहे पोरांना, येणार का?
त्यांनी त्यांनी आपला ऊस तोडला होता ना.
अरे एकच तोडला, एवढं काय होतंय मग?
आपला ऊस आहे, तू फुटत लावून.
पप्पा आले.
कुठं हिंडायला लागला?
तुझं ना बाप्पा, अं, रानामध्ये होतो.
हा, कुण्या रानामध्ये तिला घेऊन हिंडायला लागला सोनकट?
आपल्या.
मी नाही आले, मला यांनीच आणलंय.
ते एक माणूस तिथं आयता ऊस तोडायला होता, डिझेल देऊन गेलतो.
हा,
तुम्ही नव्हता म्हणून.
तू हिंडायला लागलीस त्या संग काय काय मी
मी म्हणते ना पप्पा, मी नाही आले, ह्यानीच मला आणले. ह्यो म्हणत होता तिकडं आपला ऊस चोरायला लागलेत म्हणून मग मी पण म्हंटल चल चल बघू आपला ऊस चोरायलेत का. बघितलं तर तिथं ते दोघ जण पोरं होते, ते खायला एक ऊस घेत होते आणि म्हणतो ह्यो चोरतोय.
हा, आणि तू कसा म्हणला चोरतोय मग?
मला ऊस ऊस तोडल्यावर काय म्हणजे माणूस चो- चोरायला तर आला असेल ना म्हण.
अरे बाळा, एखाद्या जागेवर जर तुला ऊसाला राखण ठेवलं तर एखाद्याला बदा बदा मारशील आणि तो ऊस इकून जेलातले पैसे बुजावे लागतील. कुठं तुला ठेवू का नाही ठेवू, त्या पोरीला घेऊन हिंडायला तू बी अशा घोटाळे घालायला.
आणि त्यांना दगड मारला यांनी, फक्त एक ऊस खायला घ्यायलेत म्हणून.
अग माय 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 माय, काय घेऊन देऊ ह्याला आता सांभाळाय? माणसाला दगड हाणायला म्हणले ह्याला सांभाळाय कुठं ठेवू?
लागला बिगला असता,
माया काळजात ठेवतो आता देवाने असं फाडून.
लागला बिगला असता त्याला तर दगड किती भरपाई करावी लागली असती आपल्याला.
नाही नाही, पण बरोबर आहे का हे आता असं काम?
मी त्या त- त्याला मारायला होतो आणि तो ऊस तोडायला होता.
हा
ऐ, इथं म्हणजे तोडा तोडा तोडा.
मी एकच तोडा म्हंटल खायला, ते म्हणलं एक ऊस तोडू का? मी म्हटलं हा खायला तर तोडा.
हा,
आणि म्हणतो मार.
अ, मी चाललं मारायला होतो त्याला.
ती हुशार आहे म्हणूनच बरं आहे, तुझं काही खरं नाही. त्याच्यामुळे तिला मी कुठं बी काम सांगतोय.
तर तर- तर भलं ते काय म्हणतं माझाच खरं.
हा, आता हे लोकांना एका ऊसासाठी मारायला असन ती ती होती म्हणून बरं झालं. खाऊ दे ना एक अर्धा खाल्ला तर जनावर एक खायले ते जाऊ जा.
तर तरी मला भात वाढ म्हणलं तर काय म्हणलं? हा, माझी माय होती लय चांगली होती, तुमच्यावर नव्हती. या खरं थोडी चालतात तुम्ही.
चला पप्पा जाऊ, चला.